लाभ देण्यात आलेला आहे. या मिशन वात्सल्यमध्ये खरं तर एकूण पंचवीस योजनांचा समावेश होतो. मग संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, या सगळ्या योजनांचा लाभ यामध्ये दिला जातो. तर I C committee या खाजगी आणि शासकीय निमशासकीय आस्थापना हा विषय फार गंभीर स्वरूपात आहे. याबाबत कोल्हापूरमध्ये देखील गेल्या दोन्ही वेळा मी आढावा घेतला होता. यामध्ये प्रगती करत खरं तर एकोणीसशे सोळाशे सत्त्याण्णव खाजगी आस्थापना आहेत, त्यापैकी फक्त एकशे चोपन्न ठिकाणी I C committee आहे. ही I C committee या कामाच्या ठिकाणी महिलांना सुरक्षित असावी यासाठी स्थापन केलेली आहे आणि I C committee या खरं प्रामुख्याने कार्यरत असणं आम्हाला अपेक्षित आहे. यामध्ये कामगार विभाग असेल आणि जिल्हाधिकारी विभाग असेल यांच्या माध्यमातून या I C कमिटींची नोंद केली जाते. यामध्ये आम्ही संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहेत की उद्यापासूनच या I C कमिटींसाठी युद्ध पातळीवरती काम करावं, जेणेकरून कामगार विभागाला जिल्हाधिकारी, सीओ ऑफिस यांच्या परवानगीने हे धाडसत्र सुरू करता येतं. आणि यामध्ये ज्या कंपनी म्हणजे शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी आस्थापना यामध्ये जर I C committee नसेल तर त्यांच्यावरती गुन्हा नोंद करत, गुन्हा म्हणजे दंडात्मक कारवाई करत आणि त्याला टाळं ठोकण्याची सुद्धा इतकी मोठी भूमिका ही बजावू शकतात आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं I C committee कार्यरत असाव्यात यासाठी सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला दिसून येईल पुढच्या आठवड्यामध्ये या दंडात्मक कारवाई होतील, जेणेकरून I C committee सगळ्यांनी फक्त कागदोपत्री नाही तर प्रत्यक्षात असलेल्या सादर कराव्या. बालविवाहाचं प्रमाण कोल्हापूरमध्ये दोन हजार चोवीस म्हणजे एकंदर या वर्षाची आकडेवारी आहे, एकवीस तक्रारी दाखल झाल्या होत्या. यापैकी पंधरा हे रोखलेले बालविवाह आहेत आणि सहा.